नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोरया कॉलनी,विष्णु भोईर चाळ परिसरामध्ये पायवटा आणि गटारे कामांचा शुभारंभ. माजी आमदार नरेंद्र पवार यांचे प्रयत्न. टिटवाळा येथील मांडा पूर्व सावरकर नगर मधील मोरया कॉलनी आणि विष्णु भोईर चाळ ते एकदंत बिल्डिंग पर्यंत रस्त्याची दुरवस्था झाली होती. तसेच गटारी नसल्यानं सांडपाणी रस्त्यावर साचत असल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत होता. या भागातील भाजप कार्यकर्त्यांनी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्याकडे ही बाब निदर्शनास आणली. त्यांनी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्याकडे सदर कामाच्या बाबत निधी उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केरळचे राज्यसभा खासदार यांच्या खासदार निधीतून 25 लाख रुपये निधी मंजूर करून घेतला. सदर कामाच्या भूमिपूजन समयी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष परेश गुजरे, हबब सांगळे महाराज, मोहना टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला अध्यक्ष सारिका पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण मिरकुटे, वार्ड अध्यक्ष दीपक कांबळे, अमोल केदार, संतोष शिंगोळे, हेमंत गायकवाड, विनायक भोय, अनंता पाटील, दशरथ पाटील, स्वप्ना दीक्षित, विनोद इंगळे यासह महिला आघाडी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच एकदंत बिल्डिंग ते मेन मुख्य रस्त्यापर्यंत गटर पायवाटांच्या कामाचं उद्घाटन नरेंद्र पवार यांच्या 25 लाख निधीतून इथे झालेलं आहे. खरं तर आपण पावसाळ्यात इथे जर बघितलं तर खऱ्या अर्थाने इथे पूरपरिस्थिती निर्माण झाल्यासारखं वाटतं, कारण की पूर्वी टिटवाळा हा एक मोकळं रान असं होतं आणि आता टिटवाळा हे शहर एक विकसित होत आहे, डेव्हलपमेंट खूप वाढत आहे आणि त्याच्यामुळे अधिक खूप बिल्डर्स वगैरे आलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांनी भरणी वगैरे करून त्याच्यामुळे काही सखोल भागामध्ये खूप पूर परिस्थिती होते, पाणी भरतो आणि त्याच्यामुळे नागरिकांना अतिशय समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि हीच बाब लक्षात घेऊन आज या कार्यक्रमाचं इथे उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या कामाचं स्वरूपच असं राहणार आहे की गटर आपण साईडनं करणार आहेत की जेणेकरून इथे जी पूरपरिस्थिती निर्माण होते ती कुठेतरी येणाऱ्या पावसाळ्यात होऊ नये आणि ते सगळं जर पाणी साठलेलं पाणी आहे ते या गटाराच्या माध्यमातून मुख्य रस्त्याला जी मेन मुख्य गटर आहे त्यालाही जॉईन करणार आहोत आणि ते त्याच्या माध्यमातून हे पाणी निघून जाईल आणि ही पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही. हे या कामाचं स्वरूप असणार आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे गेल्या पंचवार्षिक निवडणूक जी व्हायला पाहिजे होती स्थानिक स्वराज्य संस्थेची ती झाली नाही आहे. त्याच्यामुळे आणि अधिक त्रास खऱ्या अर्थाने आम्हाला या राजकीय जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत माजी किंवा जे समाजसेवक आहेत त्यांना खूप सहन करावा लागत आहे, कारण की निधी अभावी कुठलीच लोकल कामं होत नाही. जी मोठी मोठी कामं आहेत ती आपल्याला दिसत आहेत, MMRDAच्या माध्यमातून काही ठिकाणी होत आहेत किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहेत, पण महापालिकेचं प्रशासकीय राजवट चालू असल्याकारणाने जी लोकल कामं आहेत ती कुठेच होताना दिसत नाही. आणि खरं जर आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की अप्रभाग पहिल्यापासून एक सावत्रपणाची भूमिका कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिली आहे. आणि जेव्हा आम्ही नगरसेवक होतो किंवा आमचे आमदार होते किंवा खासदार होते यांच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु आता प्रशासकीय राजवट चालू असल्याकारणाने कुठल्याच पद्धतीचं लक्ष आमच्या या मांडा टिटवाळा विभागाकडे दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप समस्यांना सामोरं जावं लागत आहे आणि त्याच्यापेक्षा नागरिकांना देखील सामोरं जावं लागत आहे. आणि अशा याच्यातून आज आम्हाला जे V Muraleedharan राज्यसभेचे खासदार आहेत यांच्या माध्यमातून नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने आज आम्हाला या कामासाठी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यासाठी खरंच आम्ही सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व मांडा टिटवाळकरांच्या वतीने त्यांचं मनापासून आम्ही आभार मानते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.